तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. शिवसेना नेते राजाभाऊ खरे यांचा गरजवंताला मदतीचा हात. मोहोळ तालुक्यात सौ तृप्तीताई खरे यांच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना सायकल व गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप. दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखी विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार व शिवसेना नेते उद्योजक राजाभाऊ खरे यांच्या स्वखर्चातून शालेय विद्यार्थ्यांना सायकलचे तसेच गावातील गरजवंत गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप शिवसेना नेते राजाभाऊ खरे यांच्या सुविद्य पत्नी सौ तृप्तीताई खरे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. मोहोळ तालुक्यातील विविध दुर्गम भाग असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे निकटवर्तीय व शिवसेना नेते राजाभाऊ खरे यांना जाणवत असल्याने ज्या ठिकाणी गावातील लोकांना रस्ते नाहीत, पाण्याची सोय नाही, त्या ठिकाणी स्वखर्चाने रस्ते तयार करणे, पिण्याचे पाणी सोय करीत असल्याचे दिसून येत आहे. यातच ज्या गावात प्रवासाची योग्य सोय नाही, त्यामुळे अशातच गरीब विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी व घरी परतण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. या कारणामुळे तालुक्यातील मुले शिक्षणापासून वंचित राहतात. तसेच ग्रामीण भागातील अनेक कुटुंबे दारिद्र्य रेषेखाली येत असल्याने कुटुंब प्रमुख त्यांच्या कुटुंबाच्या गरजा भागवू शकत नसल्याच्या कारणाने नेमकी हीच बाब ओळखून शिवसेना नेते राजाभाऊ खरे यांनी स्वखर्चातून मुलांसाठी मोफत सायकल देण्याचा निर्णय घेतला व त्याच अनुषंगाने गरजू व होतकरू महिलांना शिलाई मशीनचे देखील यावेळी वाटप करण्यात आले. याच माध्यमातून एक कर्तबगार महिला म्हणून तसेच स्वतःचा घर प्रपंच चालवत आपल्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी गरजवंत महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना नेते राजाभाऊ खरे यांचे बंधू विजूभाऊ खरे, मोहोळ विधानसभा अध्यक्ष प्रकाशदादा पारवे, शिवसेना शाखा प्रमुख समाधान भोसले, हराळवाडीचे सरपंच लिंगराज वनमाणे, चंदन शिवेसर, सतीश जाधव, प्रिया वेळी तसेच येनकी गावातील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.